आधी आईची जी अवस्था चाललेली आहे माय मराठीची, या मुख्यमंत्र्यांनी त्या माय मराठीवरती आधी आपलं लक्ष दिलं पाहिजे. मराठीविषयी कधी तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या लोकांना ठामपणे बोलताना पाहिलंय का? कधीच नाही. याचं कारण या महाराष्ट्राच्या निर्मितीमध्ये ह्या लोकांचं योगदान नाही. काय ते ठरवा तुम्ही, सुधाकरासारखा एकच प्यालामधलं बोलू नका. महाराष्ट्रामध्ये, मी महाराष्ट्राची गोष्ट करतो, महाराष्ट्रामध्ये मराठी ही राजभाषा आहे, पहिल्या क्रमांकाची राजभाषा. मुळात मराठी सक्तीची करा आधी. <coughs> आधी आईची जी अवस्था चाललेली आहे माय मराठीची, या मुख्यमंत्र्यांनी त्या माय मराठीवरती आधी आपलं लक्ष दिलं पाहिजे. अजूनही आपली मराठी भाषा महाराष्ट्रात सक्तीची झालेली नाही. कागदावर झाली असेल सरकारी, उद्योग, व्यवसाय, नोकरी, संवाद ह्याच्यात ती सक्तीची जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मराठी माणसाला इथे स्थान राहणार नाही. भारतीय जनता पक्षाचे लोक येतात, प्रमुख घाटकोपरला जातात, घाटकोपरला भाषण करतात, ती घाटकोपरची भाषा गुजराती. अन्य कुठेतरी जातात, इकडली भाषा अमुक अमुक अमुक. मराठीविषयी कधी तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या लोकांना ठामपणे बोलताना पाहिलंय का? कधीच नाही. याचं कारण या महाराष्ट्राच्या निर्मितीमध्ये ह्या लोकांचं योगदान नाही. संयुक्त महाराष्ट्राचा लढा असेल, बेळगाव कारवार सीमा प्रश्न असेल, आताही तिकडे बेळगावामध्ये मराठी भाषेवरती एवढा अत्याचार होतो आहे, कधी इकडे भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी तोंड वर केलंय का त्यांचं? नाही. पण आता हिंदी लादतायत. हिंदीला देशामध्ये, मी महाराष्ट्रात नाही देशामध्ये विरोध असण्याचं कारणच नाही. हिंदी या देशातली एक संवाद भाषा आहे. जरी त्याला घटनात्मक वैधता नसली तरी सुद्धा आम्ही हिंदीला राष्ट्रभाषेचा दर्जा आहे, दर्जा आहे. नरेंद्र मोदींना इंग्रजी येत नाही म्हणून हिंदी लादू नका. अमित शहाना इंग्रजी येत नाही म्हणून तुम्ही हिंदी लादू नका. ही त्यांची सोय करतायत ते, मोदी आणि शहांची आणि त्यांच्या इतर लोकांची, की त्यांना इंग्रजी येत नाही, त्यांना अन्य भाषा येत नाही.
त्यांना हिंदीही मोडकं तोडकं येत आहे. अमित शहाचं हिंदी ऐका तुम्ही. म्हणून तो सूड काढायचा इतर भाषांवरती हे बरोबर नाही. महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये, खास करून मुंबई, जी हिंदी सिनेसृष्टीचं प्रमुख ऊर्जा आहे, जिथून हिंदी सिनेमा बनतो, जिथे हिंदी भाषेचा उगम होतो, तिथे तुम्ही आम्हाला कशाला हिंदी सक्तीची करता? या महाराष्ट्रातून, या मुंबईतूनच हिंदी सिनेमा, हिंदी गाणी, हिंदी साहित्य, हिंदी नाटक हे इथे आहे. या शहरात आणि या महाराष्ट्र पृथ्वी थिएटर कुठे आहे? इतर कुठल्या भागात आहे का? या महाराष्ट्रात हिंदी भाषा भवन आहे, उत्तर भारतीय भवन आहे ना, कोणी विरोध केलाय का? मग आमच्यावर का लादता? जिथे नाही तिथे लादा, लादूही नका, सक्तीची करू नका. हिंदीचा प्रचार आणि प्रसार करा. केंद्र सरकारच्या पार्लमेंटच्या हिंदी भाषा प्रचार समितीच्या समित्या आहेत, आम्ही त्याच्यावर काम करतो. आणि आम्हाला असं वाटतं की या देशामध्ये हिंदीविषयी लोकांच्या मनामध्ये आस्था, प्रेम आहे, कारण त्या देशाची कम्युनिकेशन लँग्वेज आहे, संवाद भाषा आहे. पण तुम्ही अभ्यासक्रमात कशा करता लादता? हिंदी यायला पाहिजे, पण तुम्ही अभ्यासक्रमात लादून विद्यार्थ्यांचं नुकसान करू नका. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात आधी सर्व प्रकारच्या शाळांमध्ये, इंटरनॅशनल स्कूल असेल, CBS board असेल, प्राथमिक, माध्यमिक, सर्वत्र मराठी सक्तीची केली पाहिजे. तेवढी हिंमत तुमच्यात आहे इंटरनॅशनल शाळांमध्ये मराठी सक्तीची करण्याची? ते करावं. नोकरी धंद्यामध्ये नोकऱ्या मिळवण्यासाठी मराठी सक्तीची करताय का? अजून केलेली नाही. ते करा आणि मग इतर भाषांवर बोला. हिंदीविषयी म्हणाल तर हे उद्याच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी चाललेलं पडद्यामागचं नाटक
नाशिक प्रकरणामध्ये.
आहे. हे नाटक आहे. कुठला तर एक पक्ष हिंदीची मागणी करतो, मग त्या पक्षाच्या वतीनं कोणीतरी शिवाजी पार्कावर जाऊन नेत्यांशी चर्चा करतो आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे कुठले कधी लिहिलं कधी, एवढं मोठं एक मराठी हिंदीविषयी एवढं ट्विट येत आहे. बहुतेक ते कुठून तरी कुठल्या तरी बंगल्यावरून, सागर बंगल्यावरून किंवा कुठल्या तरी बंगल्यावरून ट्विट तयार करून आलं होतं. इतकी तत्परता असू शकते का? मराठीविषयी प्रेम आहे ना आम्हाला, पण दुसऱ्या भाषेचा आम्ही द्वेष करणार नाही, पण लादू नका विद्यार्थ्यांवरती, हे ओझं लादू नका, एवढं आमचं म्हणणं आहे. आणि महाराष्ट्राला, मुंबईला हिंदी शिकवण्याची किंवा लादण्याची गरजच नाही. ज्या नगरामध्ये या जगातला उत्कृष्ट हिंदी सिनेमा तयार होतो, आतापर्यंत लाखो सिनेमे हिंदी तयार झाले, हिंदी गाणी तयार झाली, ती जगभरात गाजतात, आम्ही गुणगुणतो, आम्ही सिनेमे पाहतो, मग आम्हाला कशाला तुम्ही हिंदी शिकवताय? शिकवू नका आम्हाला, तुम्ही गुजरातला शिकवा.
तर मनसेचं म्हणणं आहे की आम्ही हिंदी नाही, हिंदू आहोत.
ते ठीक आहे हो, तिकडून तरी आलं स्क्रिप्ट वाचू नका. तुम्ही कधी हिंदू झालात?
कधी मराठी असता, कधी हिंदू असता, कधी बिंदू असता, कधी सिंधू असता. काय ते ठरवा, काय ते ठरवा तुम्ही. हे सुधाकरासारखा एकच प्यालामधलं बोलू नका.